नहीं.
हाँ सर, क्या क्या बताओगे, मरीन लाइन से लेकर रोड शुरू है,
नहीं, को, आप कोस्टल रोड के बारे में पूछ रहे हैं ना? मरीन ड्राइव से जो अभी कोस्टल रोड बना है ना, एक नंबर का रास्ता है. जो रास्ता अभी पैंतालीस मिनट में होता था, अभी वो हम पंद्रह मिनट में हाजी अली से वर्ली बांद्रा सी लिंक. नहीं तो उससे क्या पैंतालीस मिनट, बीस मिनट, पच्चीस मिनट लगता था. ट्रैफिक पेडर रोड का सब खत्म हो गया एकदम. अच्छा.
टोल भी नहीं है.
ये इसका तो टोल नहीं है. सी लिंक पे जाएंगे तो सी लिंक का टोल है हंड्रेड रुपीज.
कितने पचहत्तर टक्के तक लोगों का समय बच रहा है, पैंतीस टक्के लोगों का डीजल और गाड़ी का इंजन भी बच रहा है, इस पे क्या बताइए?
समय बच रहा है, समय भी बच रहा है. जहाँ पे समय लगता था पैंतालीस मिनट, आधा घंटा, वहाँ आठ मिनट में पहुँच जाते हैं वर्ली, सात मिनट में वर्ली. अब स्पीड भी साठ का लिमिट है, स्पीड लिमिट साठ का है, लेकिन इतना मस्त बनाया है कि रोड एक नंबर का है रोड वो. उसके लिए तो भाई बोल सकते हैं कि जो सरकार काम किया है, बहुत अच्छा काम किया है.
रोड के बारे में क्या बताओगे, आपने ट्रैवल किया कैसा
ये ट्रेवल रोड अच्छा है, एक नंबर का रोड है, बताया ना.
व्यू दिखता है सब,
वो व्यू भी अंदर जाएंगे तो ऐसा लगेगा कि सऊदी या दुबई में आए हुए हैं. और बहुत अच्छा है.
Okay, thank you
Welcome.
काय म्हणून.
sir. एकूणच काल कोस्टल रोडचं लोकार्पण झालं आहे, कसा वाटतंय प्रवास तुम्हाला? एक सतरा मिनिटात प्रवास होतो,
प्रवास खूपच छान प्रवास खूपच छान होता. लोकांना पण खूपच हेल्पफुल आहे आणि रोड पण एकदम छान आहे, इन्फ्रास्ट्रक्चर पण छान आहे.
वेळ वाचतोय, पेट्रोल वाचतोय, इंजिन वाचतोय, बरेच काहीतरी फायदे होतात त्या रोडमुळे. असं
फायदा तर होतच आहे आणि मजे पण आहे. ॲक्च्युली वरली सीफेसमधून नरिमान पॉईंटला दस दस मिनिटात येत आहे, खूपच छान.
असं ट्रॅफिकसाठी पण कुठेतरी आता म्हणजे ट्रॅफिक देखील कमी होणार या रोडमुळे.
हा, ट्रॅफिक पण आय मीन मॅपमध्ये ब दाखवत होतं, तिथून जाताना पण अर्धा घंटा लागलेला, पण इथून बघ लाईक बारा मिनिट बारा मिनिटात मी पोहोचलो इथे.
सर, रोड संदर्भात काय सांगाल, म्हणजे रोडचं स्ट्रक्चर?
रोड रोड खूपच छान आहे. I mean मी त्यांना पण ते सांगितलं होतं की दोन वर्षापूर्वी रोड कसा असणार मी बघून तुम्हाला सांगतो, बट आता खूपच छान आहे.
Thank you so much.
Okay okay.
Coastal रोडमध्ये जायला एकदम चांगला वाटते, एकदम अं, म्हणजे काय एकदम सिनिक ब्युटिफुल आहे. आणि आम्हाला तर thank you सांगायचं आहे ही गव्हर्नमेंटला की असं तिने मार्वल ऑफ the वर्ल्डचा वंडर रस्ता बनवला. आम्हाला भरपूर आवडतंय.
Ma'am, एकूण सेव्हन्टी फाय पर्सेंट टाइम वाचणार आपला, थर्टी फाय पर्सेंट इंजिन पेट्रोलपासून बरंच काही काही वाचत आहे लोकांचं.
अरे एकदम किती टाइम, ट्रॅफिकचा झंझट नाही, पोल्युशनचा झंझट नाही आणि पेट्रोल तर आता ही जनरेशनला तर तीच सेव्ह करायचं आहे, तर एकदम भरपूर आम्हाला बी बचत होते.
मॅम, वेळेसोबत आता ट्रॅफिक देखील वाचत आहे, याच्यामुळे पुढे लोकांचा एक चांगले प्रवास सुखाचा होणार, एक फास्ट प्रोसेस.
डेफिनेटली एकदम नीट आहे. आम्हाला बी एकदम ट्रॅफिक फ्री, पोल्युशन फ्री असं कोस्टल रोड पुरा इंडियामध्ये पाहिजे आम्हाला. Okay, thank.
Okay, thank you so much.
मरीन ड्राईव्हमधून आता कोस्टल रोड सुरू झाला आहे, प्रवास आता कमी वेळात होतो आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
आता परत आम्ही लोक बी के सी परत नरिमन पॉईंटसून बी के सी आम्ही पहिला जात होते तर दीड तास, सव्वा ते दीड तास लागत होता. आता आम्ही लोक, मी अजून कनेक्टर आजच चालू झालेला आहे तर मी अजून वापरला नाही कनेक्टर, पण कनेक्टरशिवाय मी बी के सी जाते आता तर अर्धा तासमध्ये आम्ही लोक बी के सी पोचून जाते आणि कनेक्टरसून तो अजून पण लवकर होऊन जाणार.
मॅम, सेवन्टी फाय पर्सेंट वेळ वाचणार आहे, थर्टी फाय पर्सेंट इंजिनचा देखील बचत होणार आहे, काय कसं बघताय सर्व गोष्टींकडे?
ब्रिलियंट, व्हेरी गुड, <clears throat> खूपच छान आहे की आपला आपला वातावरणला पण हे हानी नाही करणार आणि आपला आपल्या खिशावरती पण हानी नाही होणार.
मॅम, एक लास्ट क्वेश्चन, मुंबईमध्ये आता ट्रॅफिकला देखील कुठेतरी कमी पडेल, कारण की मुंबईकरांना प्रवास सुरळीत होतो, एक फास्ट प्रोसेस होणार.
हो हो, ऑफकोर्स होणार. जसं पे पेडर रोड पहिला जाम होत होता, आता पेडर रोड एकदम मोकळा होऊन जाईल, खुला होऊन जाईल, तर काय प्रॉब्लेम नाही येणार. सगळीकडे ट्रॅफिक सिच्युएशन खूपच कंट्रोलमध्ये येऊन जाईल.
मॅम, तुम्ही ह्या संदर्भात सरकारला काही thank you so much किंवा thank you असं काही?
मी thank you ह्याच्यासाठी सांगेल कारण की ते लोकनी कोस्टल रोड टोल फ्री ठेवलेला आहे. भरपूर thanks coastal सरकारला की एक तो हे प्लॅन केला ह्याला किती पाच वर्ष लागले मला वाटते बनवला, पण जे पण बनवलं आहे ते खूपच छान आणि मुंबईच्या जे आपण बोलते की ट्रॅफिक सिच्युएशन एकदम बदली करून टाकली आहे ते त्याच्यामुळे. Thank you.
Thank you so much ma'am.